शिर्डीत पुन्हा धारदार शस्त्राने वार करून एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. साधारणतः 12:30 वाजता शिर्डी नगर मनमाड रस्त्यालगत दर्शन रांगेसमोरील हॉटेल साई शुभम समोर राणूकुमार नवीन ठाकूर, वयवर्ष 18, मुक्काम पोस्ट शिर्डी याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलाय. दरम्यान त्यास श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेले असता मृत घोषित करण्यात आले असून या घटनेत हल्ला केलेला कुमावत नामक युवकाला शिर्डी पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्हीच्या आधारे ही संपूर्ण घटना समोर येणार असून शिर्डी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.